जर तुम्ही एखाद्या गणेश मंडळाचे कार्यकर्ते असाल किंवा तुमच्या घरी प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती विराजमान होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. राज्यानं नुकताच माघी गणेशोत्सव साजरा केलाय आणि आता वेध असणार आहेत भाद्रपदातल्या गणपती उत्सवाचे. मात्र यंदा माघी गणपती उत्सवच वादाच्या भोवऱ्यात सापडल्यानं भाद्रपदात काय होणार याबाबत गणेश मंडळांमध्ये अत्यंत सावध भूमिका पाहायला मिळते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवरती बंदी घालावी असे आदेश दोन हजार वीस साली उच्च न्यायालयाने दिले होते आणि केंद्रीय प्रदूषण मंडळानेही त्याला पाठिंबा दिला होता. मात्र काही ना काही कारणांमुळे ही बंदी गेली चार वर्ष लांबणीवरती पडली होती. मग यावरती उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले आणि यंदाचा माघी गणेश उत्सव शंभर टक्के पीओपी रहित असावा असा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला आणि त्यानुसार त्याची अंमलबजावणी सुद्धा करण्यात आली. माघी गणेश जयंती उत्सवात कुठेही पीओपी गणेश मूर्तीची विक्री होऊ देऊ नका आणि ती झाली असल्यास त्या गणेश मूर्तीचं विसर्जन होऊ देऊ नका असे आदेश उच्च न्यायालयाने दिले. त्यानुसार अद्यापही कांदिवली बोरिवली इथल्या कांदिवलीचा राजा, कार्टर रोडचा राजा, डहाणूकरवाडीचा कांदिवलीचा श्री आणि चारकोपचा राजा या चार गणेश मंडळांनी अद्यापही आपल्या गणेश मूर्तीचं विसर्जन केलेलं नाहीये, कारण विसर्जनाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. अशात आता भाद्रपदात पार पडणाऱ्या गणेशोत्सवात पालिका हेच धोरण कायम ठेवणार असेल तर मुंबईतली गणेश मंडळं काय पावलं उचलणार हा प्रश्न निर्माण झालाय. मूर्तीच्या उंचीबाबत सुद्धा निर्णय सध्या पेंडिंग आहे. मुंबईसाठी बोलायचं झालं तर मुंबईत गणेशोत्सव ही पर्वणी असते आणि मुंबईकरांच्या श्रद्धेचा आणि जिव्हाळ्याचा विषयही. मग अशात लालबागचा राजा किंवा गणेश गल्लीचा राजा किंवा इतर सार्वजनिक गणेश मंडळं याबाबत काय भूमिका घेणार, पीओपीला कुठला पर्याय असू शकतो का, याबाबत आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. त्यामुळे कृपया तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. गणपती बुद्धीची देवता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती. याच गणरायाची पूजा करायला मुंबईसह राज्य सज्ज असतं. दहा दिवस गणेशोत्सव चालतो आणि मग बाप्पाला निरोप देत पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत मग पुढच्या वर्षी बाप्पांच्या येण्याची आपण वाट पाहत असतो. दोन हजार वीस साली हायकोर्टात आदेशाची यंदा महापालिकेनं अंमलबजावणी करायला सुरुवात केली आहे आणि यंदा माघीच्या निमित्तानं त्याचं पालनही झाल्याचं पाहायला मिळतंय. पीओपी गणेश मूर्ती बनवू नका आणि बनवल्यास त्याचं विसर्जन होणार नाही याची दक्षता घ्या असे कोर्टाचे आदेश महापालिका पाळताना पाहायला मिळते. आता प्रश्न असा निर्माण होतोय की पीओपीला बंदी, मग त्याचा पर्याय काय? शाडू मातीचा पर्याय असं सुरुवातीला समोर आलं, पण मुंबईच्या पंधरा वीस फुटांच्या मूर्तींना शाडू माती कितपत धरून ठेवेल याचा अंदाज नाही. मातीची मूर्ती भंग झाली तर तो लोकभावनेला तडाही असेल, मग काय करायचं याबाबत मूर्तिकारांमध्ये सुद्धा संभ्रम आहे.
काही संघटना आपल्या पोटावरती सरकार पाय मारताय अशा आशयाने एकत्र व्हा किंवा संघटित व्हा असं सांगतानाही पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच गोंधळाचं वातावरण सध्या सगळीकडे पाहायला मिळतंय. अशातच Gheun Taakच्या टीमनं बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नहे नरेंद्र दही दहीबावकर यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी मुख्यमंत्र्यांशी तसा पत्रव्यवहार केल्याचं सांगितलं. एक लक्षात घ्या, कायदा केला म्हणजे झालं असं नसतं. लोकभावना महत्त्वाची असते. म्हणजे लोकांनी ठरवलं म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं, लोकांनी हुंड्याला विरोध केला म्हणून तो थांबला, लोकांनी सतीप्रथेला विरोध केला म्हणून ती प्रथा बंद झाली. त्यामुळे याही बाबतीत लोकांनी पुढाकार घेतला तर आणि तरच पीओपीचा मुद्दाही निकालात निघू शकतो. पर्यावरणाच्या दृष्टीनं आता यावरती काय तोडगा काढला जाऊ शकतो असा सवाल आम्ही पर्यावरणवाद्यांना विचारला असता त्यांनी मूर्तिकारांना आधी वेगवेगळे प्रयत्न करायला भाग पाडलं पाहिजे असं सांगितलं. सुरेश चोपणे या पर्यावरण तज्ज्ञांनी सुद्धा मूर्ती विघटनशील असाव्यात, त्यात नैसर्गिक रंगांचा वापर केला जावा असे पर्याय दिले. त्यासोबतच त्यांनी पर्यावरणपूरक मूर्ती बनवताना मूर्तीच्या साच्याची खालची बाजू बांबूची बनवावी, मूर्ती जाड्या पुठ्ठ्यानं बनवून त्यावरती प्रक्रिया करून त्याला घट्टपणा आणावा आणि हलकी, आकर्षक आणि पर्यावरण पूरक मूर्ती बनवली जाऊ शकते आणि त्याची उंचीही हवी तितकी दिली जाऊ शकते, जेणेकरून उंचीचाही प्रश्न मार्गी लागू शकेल असं निरीक्षण नोंदवलंय. आता गणेशोत्सव, त्या निमित्तानं येणारं अर्थकारण, त्याच्या मागे असणारं राजकारण, त्याचा मतपेट्यांवर पडणारा परिणाम हे पाहता इतक्या लवकर त्याची अंमलबजावणी होईल किंवा कारागिरांना त्याची पूर्वकल्पना न देता कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी होईल हे थोडंसं कठीण वाटतं. एक नक्की की प्लास्टर ऑफ पॅरिस पर्यावरणाची हानी करतंय. त्याच्या विसर्जनाने समुद्रातली जैवविविधता धोक्यात येते आणि एकंदरीत समुद्राचं संतुलन सुद्धा बिघडतंय. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, महाजन येन गतस्थ पंथाहा, म्हणजे ज्या रस्त्याने मोठे लोक जातात तिथे सगळे जातात असा त्याचा अर्थ होतो. लालबागच्या राजाच्या चरणी अमिताभ बच्चन गेला, मग लोकांनी तिथे गर्दी करायला सुरुवात केली. एखाद्या मंदिरात एखादी सेलिब्रिटी गेली की झाली तिकडे गर्दी. काळानुसार बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि विज्ञानाचा सुद्धा. प्लास्टर ऑफ पॅरिसचा मुळात वापर हा घरातलं फॉल सिलिंग बनवायला, काही ठिकाणी पाणी जमा करण्यासाठी अशा गरजेच्या वस्तूंसाठी केला जात होता. मात्र त्याचा देव बनवणं, त्यावर सर्वात घातक अशा रंगांचे थर देणं आणि त्याचं विसर्जन करणं, विसर्जन केल्यावरती पृथ्वीच्या तळाशी असणाऱ्या पाण्याच्या जिवंत झऱ्यांना आपण बंद करतोय, तिथल्या जैवविविधतेला आपण बाधा आणतोय, म्हणजे पर्यायाने आपणच आपल्याच पायावरती कुऱ्हाड मांडतोय. हे म्हणजे असं झालं की चाकूचा शोध लागला तर त्याचा उपयोग एखाद्याचा गळा कापायला केला. अहो, चाकूचा उपयोग भाज्या कापायला किंवा फळं कापायला आपण करतो की कोणाच्या पोटात खुपसायला? विचार करा. पूर्वीच्या काळी माती, शेण आणि डिंक मिळून गणपती बनत असे, त्याचं विसर्जन होत असे आणि ती माती शेतात उत्तम खत म्हणून वापरली जात असे. म्हणजे जे निसर्गाचं आहे ते पुन्हा निसर्गाला देणं. सध्या बाजार मांडला गेलाय प्लास्टर ऑफ पॅरिसच्या रूपातल्या राक्षसाचं उदात्तीकरण करण्याचा, असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे जर पीओपीला पर्याय मिळत असेल तर तो पर्याय स्वीकारला गेला पाहिजे.
गणपती पानात आहे, फुलात आहे, मातीत आहे, कणाकणात आहे. मग त्याचं अस्तित्व पावलोपावली असताना पीओपीच्या विळख्यात आपण त्याला का बंदिस्त करत आहोत? मुळात पीओपीची मूर्ती पवित्र मानली जात नाही हे सुद्धा तुम्हाला माहिती असेल. असो, याच्या आणखी जास्त खोलात जात नाही. जमाना बदलाचा आहे आणि पर्यावरणपूरक उंच गणेश मूर्ती बनत असतील तर त्या मूर्तींचा वापर करणं कधीही उत्तमच ठरू शकेल. तुम्हाला या घडामोडींबद्दल काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.